नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास यामधील पाठ क्रमांक 10 सशस्त्र क्रांतिकारी चळवळ या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. या ठिकाणी कंसामध्ये या प्रकारचे पर्याय दिलेले आहेत. बघणार आहोत पहिली रिकामी जागा. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी टिंबटिंब ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. याचे उत्तर आहे मित्रमेळा. दुसरं, पंजाबमध्ये टिंबटिंब यांनी सरकारविरोधी उठावाचे आयोजन केले. याचे उत्तर आहे रामसिंग कुका. तिसरं, इंडिया हाऊसची स्थापना टिंबटिंब यांनी केली. उत्तर आहे पंडित श्यामजी कृष्ण वर्मा. अशा प्रकारे या ठिकाणी आपण योग्य पर्याय लिहून निवडून विधाने पूर्ण केलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, पुढील तक्ता पूर्ण करा. या प्रकारे क्रांतिकारक आणि त्यांच्या संघटना यांचा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. पहिले क्रांतिकारक आहे स्वातंत्र्यवीर सावरकर, संघटना आहे अभिनव भारत. दुसरं, बारिंद्र कुमार घोष यांची संघटना आहे अनुशीलन समिती. तिसरं, चंद्रशेखर आझाद हिंदुस्तान यांची संघटना आहे सोशालिस्ट रिपब्लिकन आर्मी. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिलं, चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला. याचे उत्तर आहे या प्रकारे. 1897 साली पुण्यात प्लेगची साथ आली. प्लेगचा बंदोबस्त करण्यासाठी रँड यांची प्लेग कमिशनर म्हणून नियुक्ती करण्यात आली. पुणे प्लेगपासून मुक्त करण्यासाठी रँडने स्वच्छता मोहीम राबवून लोकांवर जुलूम जबरदस्ती केली. याचा बदला घेण्यासाठी चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला. पुढचा प्रश्न बघणार आहोत. दुसरा प्रश्न आहे, खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. खुदिराम बोस आणि प्रफुल्ल चाकी यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार मारण्याची योजना तयार केली. किंग्सफोर्डची गाडी समजून त्यांनी बॉम्ब टाकला, परंतु ती गाडी किंगफोर्डची नव्हती. या बॉम्ब हल्ल्यात गाडीत असलेल्या 2 ब्रिटिश स्त्रिया ठार झाल्या. त्यामुळे पोलिसांच्या हाती लागलेल्या खुदिराम बोस यांना फाशी देण्यात आली. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
तिसरा प्रश्न आहे, भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. सरकारने मध्यवर्ती विधिमंडळात 2 विधेयके मांडली होती. ही विधेयके मंजूर झाली तर लोकांच्या नागरी हक्कांची पायमल्ली होणार होती. या विधेयकांचा निषेध करण्यासाठी भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब फेकले. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पहिलं, चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्यांचा वृत्तांत लिहा. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. आपल्या साथीदारांच्या सहाय्याने सूर्य सेन यांनी चितगाव शस्त्रागारावर हल्ला करण्याची योजना तयार केली. 18 एप्रिल 1930 रोजी या क्रांतिकारकांनी चितगावमधील 2 शस्त्रागारांवर हल्ला करून शस्त्रास्त्रे ताब्यात घेतली. टेलिफोन व टेलिग्राफ यंत्रणा तोडून टाकल्या. संदेशवहन यंत्रणा ठप्प करण्यात त्यांना यश मिळाले. चितगाव शस्त्रागारावरील हल्ल्यानंतर लवकरच या सर्व क्रांतिकारकांना पकडण्यात येऊन फाशी दिली गेली. पुढचा प्रश्न बघणार आहोत. दुसरा प्रश्न आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतीतील योगदान स्पष्ट करा. या प्रश्नाचे उत्तर आहे या प्रकारे. ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध लढण्यासाठी जे विविध मार्ग हाताळले गेले त्यात सशस्त्र क्रांतीचा मार्गही समाविष्ट होता. हाच मार्ग स्वातंत्र्यवीर सावरकरांनीही स्वीकारला होता. इसवी सन 1900 मध्ये त्यांनी मित्रमेळा ही तारक क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली, जिला पुढे अभिनव भारत असे नाव देण्यात आले. इंडिया हाऊसची शिष्यवृत्ती मिळवून सावरकर उच्च शिक्षण घेण्याच्या निमित्ताने इंग्लंडला गेले. तेथून त्यांनी अभिनव भारतच्या सदस्यांना क्रांतिकारी वाङ्मय, पिस्तुले इत्यादी साहित्य पाठवले. भारतीय तरुणांना प्रेरणा मिळावी म्हणून त्यांनी इटालियन क्रांतिकारक जोसेफ मॅझिनी यांचे चरित्र तसेच 1857चे स्वातंत्र्य समर ही पुस्तके लिहिली. सरकारने जॅक्सन वधाचा संबंध सावरकरांशी जोडून त्यांच्यावर खटला भरला. न्यायालयाने त्यांना 50 वर्षाची सशस्त्र कारावासाची शिक्षा देऊन अंदमान येथे ठेवले. अशा प्रकारे आज आपण पाठ क्रमांक 10 सशस्त्र क्रांतिकारी चळवळ या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.